हाय, माझं कोकणमध्ये तुमचं स्वागत आहे. हाय फॅमिली. आणि मी आत्ता आलो आहे आमच्या काकांचं घर. ते आता स्लॅबचं काम पूर्ण झालेलं आहे कालच पूर्ण. आता पत्रे बसायचं काम चालू आहे. पूर्ण कामचं आता सध्यापर्यंत, सध्या तरी आत्ता पूर्ण होत झालेलं आहे काम. आणि ही काकांची पाठीमागची बाजू, हे लिंबाचं झाड मोठं, लिंब बघा किती लागलेत, सुंदर अशी लिंब. आता मला वाटतं बाजारामध्ये हे केवढं मोठं लिंबू आहे, हे छोटं आहे. बाजारामध्ये कमीत कमी आता 10 रुपयाला 2 असतील. हे छोटं एक झाड आहे, एक दुसरं एक हे काकूने लावलं आहे झाड, हे पण छोटंच आहे. आणि इथं ते पाठीमागं पण एक आहे फणसाचं झाड आहे. आणि इथं पेरूही झाडं लावलीत काकांनी आमच्या. हे बघा, हा जो पेरू आहे हा पूर्ण आतून पूर्ण लाल आहे, सुंदर असा पेरू, खायला गोड आहे. आणि अशी 2-3 झाड आहेत, हे एक छोटं आहे, हे बघा छोटं झाड. अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता एक ठिबक सिंचनचं काम चालू आहे, काकांनी चालू केलं, आता सध्या थोडंफार बाकी आहे. हे आता ह्याला हा पण पेरू साधा आहे आणि मध्ये जो आहे त्या साईडला एक नंबरला तो पेरू, त्या पेरूवर तुम्हाला दाखवतो मी. नॉर्मल लागले पेरू, पण एवढे जास्त लागलेले नाहीत. ते बघा, वेल्डिंगचं पण काम चालू आहे. हे बघा, पेरू आहे पण अगदी खायला गोड आहे, सुंदर आहे खायला पेरू. तुम्ही कधी आलात तर या नक्कीच, तुम्ही दाखवतो मी बाग कशी आहे ती. सुंदर अशी बाग सजवून ठेवली. आणि इथे ह्या बाजूला मोठं कुंपण आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे दुसरं. आणि सध्या इथे मोठे साप पण आहेत. तुम्हाला मोठे साप आता सध्या तरी बाहेर पडत नाहीत ते, पण तुम्हाला नक्कीच दाखवेन कधी आले तर. Thank you so much. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you so much.